तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्या सारखे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी आज आपण महत्त्वाचे संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत असे म्हटले तरीही चालेल आणि त्या कारणास्तव सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत सर्वांनी नक्कीच पाहायचं आहे. 470 पेजेसची आपण एक PDF तयार केलेली आहे, जे PDF बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. PDF आपल्याला 149मध्ये मिळत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी नक्कीच करायचा आहे. काय मिळेल यामध्ये विद्यार्थ्यांनो? सायन्स क्वेश्चन्स, इतिहास क्वेश्चन्स, भूगोल क्वेश्चन्स, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र विद्यार्थ्यांनो, तसेच राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय, महानगरपालिका अतिशय स्पेशल क्वेश्चन्स व इतरही भरपूर काही जनगणना 2011 सर्व तुम्हाला मिळून जाईल. जर इच्छुक असाल तर नक्कीच घ्यायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलेले, एकदम फ्री असते. सबस्क्राईब करणं कशासाठी गरजेचे असते? जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल, यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा मोटिवेशन आपल्या या सुपर क्लासला द्यायचा आहे. मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की कोणते सरोवर जे आहे कृष्णा व गोदावरी या दोन नद्यांच्या त्रिभुज प्रदेशात येते? दोन नद्या आहेत, कृष्णा, गोदावरी. लोणार, सांबर, पुलकित किंवा कोलेरू. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो कोलेरू सरोवर जे आहे कृष्णा व गोदावरी या दोन्ही नद्यांच्या त्रिभुज प्रदेशात येते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. दाबाचे एकक खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. दाबाचे एकक पास्कल, ओडोमीटर, डेसिबल किंवा जूल. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. दाबाचे एकक म्हणजेच विद्यार्थ्यांनो पास्कल हे असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी तिसरा असा आहे, सविनय कायदेभंग या आंदोलनाला कोणत्या कराराअंतर्गत स्थगिती देण्यात आलेली आहे? कोणते आंदोलन आहे? तर सर्वप्रथम लक्षात घ्यायचं आहे सविनय कायदेभंग, पुणे करार, सिमला करार, गांधी इरविन करार किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. गांधी इरविन या कराराअंतर्गत जे आहे सविनय कायदेभंगाला स्थगिती देण्यात आलेली दिसून येते. प्रश्न चौथा, अजीवनसत्वाच्या अभावी खालीलपैकी कोणता जो आजार आहे तो होत असतो? अजीवनसत्व सर्वांना उत्तर येत असं. ऑप्शनमध्ये आहे बेरी बेरी, स्कर्वी, रातांधळेपणा किंवा कावीळ. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. रातांधळेपणा हा जो आहे विद्यार्थ्यांनो अजीवनसत्वाच्या अभावी मानवामध्ये निर्माण होत असतो.
प्रश्न पाचवा की स्मरणगाथा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? कादंबरी स्मरणगाथा आहे. ऑप्शनमध्ये गोपाळ दांडेकर, नरेंद्र दाभोळकर, इरावती कर्वे, विश्राम बेडेकर. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. या ठिकाणी गोपाळ दांडेकर यांनी स्मरणगाथा ही कादंबरी अतिशय प्रसिद्ध असलेली लिहिलेली दिसून येते. प्रश्न सहावा, आंबविलेल्या अन्नपदार्थामध्ये कोणते जीवनसत्व समाविष्ट असते? जेही पदार्थ आंबवले जातात त्यांमध्ये जीवनसत्व क, जीवनसत्व ड, ब किंवा अ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे. जीवनसत्व ब हे जे जीवनसत्व आहे आंबविलेल्या अन्नपदार्थामध्ये असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न या ठिकाणी सातवा कव्हर करूया. स्वर्णसिंह समितीच्या शिफारसीनुसार भारतीय संविधानामध्ये किंवा राज्यघटनेमध्ये काय समाविष्ट करण्यात आलेले आहे? ऑप्शनमध्ये आहे शिक्षणाचा हक्क, मूलभूत हक्क, उद्देशपत्रिका किंवा संपत्तीचा हक्क. तर स्वर्णसिंह समितीच्या शिफारसीनुसार विद्यार्थ्यांना या ठिकाणी मूलभूत हक्क जे आहे संविधानामध्ये समाविष्ट केलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न आठवा की राज्य मंत्रिमंडळाचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? राज्य मंत्रिमंडळाचा आपल्याला स्पेशली विचारलेला आहे, केंद्रीय नाही. तर मुख्यमंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच मुख्यमंत्री जो आहे राज्य मंत्रिमंडळाचा प्रमुख व्यक्ती असलेला दिसून येतो. प्रश्न नववा, प्रथम आरक्षण देणारे खालीलपैकी कोणते समाजसुधारक आहेत? सर्वांना उत्तर येत असेल, नॉर्मल क्वेश्चन्स आहे. प्रथम जे आरक्षण आहे ते कोणी दिलेले होते? महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा विनोबा भावे. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. शाहू महाराज यांनी प्रथम आरक्षण जे आहे दिलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न नवव्या क्रमांकाचा, दारिद्र्य रेषेखालील नसणाऱ्या घरांना किंवा परिवारांना कोणत्या रंगाचे आधार कार्ड दिले जात असते? जेही दारिद्र्य रेषेखाली नसतात त्यांना निळे, पिवळे, पांढरे किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. पांढऱ्या रंगाचे जे आधार कार्ड असते दारिद्र्य रेषेखाली नसणाऱ्यांना दिले जात, सॉरी आधार कार्ड नाही, आपल्याला राशन कार्ड विचारलेलं आहे, माफ करा. प्रश्न 11वा पाहूया काय आहे ते. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना 1990, 1991, 1980 किंवा 1994. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो 1994 या वर्षी महाराष्ट्र निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 12वा दिसून येतो, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीच्या पदासाठी किमान जी वयोमर्यादा आहे ती 35 वर्ष ठेवलेली आहे ते विचारलेलं आहे. असे कोणते पद आहे? उपराष्ट्रपती, मुख्यमंत्री, सरपंच किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 1, उपराष्ट्रपती किंवा राष्ट्रपती या दोघांच्याही वयाची पात्रता जी आहे विद्यार्थ्यांनो पण 35 वर्ष जी असलेली आपल्या सर्वांना दिसते.
प्रश्न 13वा, अमृत तलावाकाठी खालीलपैकी कोणते धार्मिक स्थळ आहे? उत्तर सर्वांना येत असेल, अमृत तलावाकाठी. तर ऑप्शनमध्ये आहेत सुवर्ण मंदिर, बद्रीनाथ, काशी किंवा शिर्डी साईबाबा. ऑप्शन क्रमांक 1 सुवर्ण मंदिर जे आहे अमृत तलावाकाठी असलेले आपल्या सर्वांना हे सिखांचे धार्मिक स्थळ दिसून येते. या ठिकाणी सायक्लोन हा युद्ध सराव आपला देश यानी म्हणजेच भारत जो आहे तो कोणत्या देशासोबत करत असतो ते सांगायचं आहे. युद्ध सराव सायक्लोन विचारलेला आहे. अमेरिका, इजिप्त, ऑस्ट्रेलिया किंवा पाकिस्तान. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच विद्यार्थ्यांनो इजिप्त या देशासोबत जो आहे इंडिया म्हणजेच आपला देश सायक्लोन युद्ध सराव करत असतो. प्रश्न 15वा, पेडॉलॉजीमध्ये खालीलपैकी कोणत्या शास्त्राचा अभ्यास केला जातो? सायकोलॉजी असते, तशा प्रकारचे जे शास्त्र आहे ते पेडॉलॉजी आहे. तर कशाचा अभ्यास होतो? हवा, पाणी, माती, नदी. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच मातीचा अभ्यास पेडॉलॉजी शास्त्रामध्ये विद्यार्थ्यांनो केला जात असतो. प्रश्न 16वा की मनसर टेकड्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येतात? सांगायचं आहे. मनसर टेकड्या नाशिक, नांदेड, नागपूर, जालना. तर ऑप्शन क्रमांक 3 मनसर टेकड्या विद्यार्थ्यांनो नागपूर या जिल्ह्यामध्ये असलेल्या आपल्या सर्वांना पाहावयास मिळतात. प्रश्न 17वा, शनिवार वाडा खालीलपैकी कोणाच्या कारकिर्दीमध्ये बांधण्यात आलेला आहे? कोणाची कारकिर्दी होती जेव्हा शनिवार वाडा बांधलेला आहे? छत्रपती शिवाजी महाराज, बाजीराव, नानासाहेब किंवा शाहू महाराज. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. बाजीरावांच्या कारकिर्दीमध्ये शनिवार वाडा हा जो आहे विद्यार्थ्यांनो तो बांधण्यात आलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न 18वा असा आहे, भाववाचक नामांना खालीलपैकी कोणत्या दुसऱ्या सुद्धा नावाने एका ओळखले जात असते? भाववाचक नाम मराठी व्याकरणचा क्वेश्चन आहे. सामान्य नाम, क्रियाविशेषण, धर्मवाचक किंवा या ठिकाणी जातीवाचक. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. धर्मवाचक या नावाने या ठिकाणी भाववाचक नामांना ओळखले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 19वा की भारत कृषक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली होती? भारत कृषक समाज. तर ऑप्शनमध्ये आहे शाहू महाराज, पंजाबराव देशमुख, महर्षी कर्वे, विनोबा भावे. ऑप्शन क्रमांक 2 पंजाबराव देशमुख यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो कशाची भारत कृषक समाजाची स्थापना केलेली सर्वांना माहीत असेल, नसेल तर आज कळालेली आहे. प्रश्न 20वा की थायमिन या जीवनसत्वाच्या अभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? थायमिन आपल्याला विचारलेलं जीवनसत्व आहे. बेरीबेरी, हिवताप, पंडुरोग किंवा कर्करोग. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच बेरीबेरी हा जो आजार आहे विद्यार्थ्यांनो थायमिन या जीवनसत्वाच्या अभावी होत असलेला आपल्याला पाहावयास मिळतो.
प्रश्न 21वा की सद्भावना दिवस म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा जो जन्मदिवस आहे तो साजरा होत असतो? सद्भावना दिवस महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, राजीव गांधी यांचा जन्मदिवस सद्भावना दिवस या नावाने साजरा होतो. प्रश्न 22वा, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी खनिज तेल आढळते? खनिज तेल आपल्याला विचारलेलं आहे की जे की महाराष्ट्रातील असे कोणते ठिकाण आहे? दिगबोई, कळमनुरी, बॉम्बे हाय. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, बॉम्बे हाय या ठिकाणी विद्यार्थ्यांनो काय तर खनिज तेल आढळते, आपल्याला लक्षात घ्यायचं. प्रश्न या ठिकाणी असा आहे विद्यार्थ्यांनो की 23वा, संयुक्त बैठक, संसदेची संयुक्त बैठक बोलवण्याचा, लोकसभा व राज्यसभेची संयुक्त बैठक बोलवण्याचा जो अधिकार आहे किंवा या ठिकाणी तारीख जी आहे विद्यार्थ्यांनो तो कोण सूचित करू शकतो ते विचारलेलं आहे. संयुक्त बैठक लोकसभेचा सभापती, राष्ट्रपती, राज्यपाल किंवा वरीलपैकी भारतीय पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच राष्ट्रपती संयुक्त बैठक बोलवण्याची जी तारीख आहे विद्यार्थ्यांनो तो ठरवू शकतो. प्रश्न 24वा की निफे या नावाने कोणत्या ग्रहाच्या केंद्र भागाला ओळखले जाते? मध्य भागाला किंवा केंद्र भागाला ओळखले जाणारे असे कोणते ग्रह आहे ज्याला निफे म्हणतात? शुक्र, बुध, पृथ्वी किंवा शनी. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच पृथ्वीच्या केंद्र भागाला विद्यार्थ्यांनो ओळखले जाते निफे या नावाने. प्रश्न 25वा, उजनी धरण हे महाराष्ट्रातील कोणत्या कशाच्या क्षमतेमध्ये सर्वात जास्त मोठे आहे ते सांगायचं आहे. धरण विचारलेले आहे उजनी हे खोलीने, आकाराने, पाण्याच्या क्षमतेने किंवा गाळाने. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, पाणी साठवण्याच्या क्षमतेने सर्वात मोठे जे धरण आहे ते उजनी असलेले आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहावयास मिळते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 26वा की या ठिकाणी भवानी चित्र संग्रहालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. भवानी चित्र संग्रहालयाविषयी प्रश्न आहे. अमरावती, औंध, वाई किंवा फलटण. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, औंध या ठिकाणी भवानी चित्र संग्रहालय स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 27वा की महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगापैकी, महाराष्ट्रात 5 ज्योतिर्लिंग आहे सर्वांना माहीत आहे, तर त्यापैकी मराठवाड्यामध्ये किती येतात ते विचारलेलं आहे. 4, 2, 3 किंवा या ठिकाणी 4, 5. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. 3 ज्योतिर्लिंग जे आहे एकूण 5 पैकी मराठवाड्यामध्ये आलेले आपल्या सर्वांना दिसून येतात.
प्रश्न 28वा, आधुनिक गांधी असे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस म्हटले जाते ते सांगायचं आहे. आधुनिक गांधी म्हणून ओळखले जाणारे विनोबा भावे, महर्षी कर्वे, लोकमान्य टिळक किंवा बाबा आमटे. तर ऑप्शन क्रमांक 4 बाबा आमटे यांना आधुनिक गांधी या नावाने विद्यार्थ्यांना ओळखले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी 29वा की महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे? महाराष्ट्र भूषण पुरस्कार तर नागरी क्षेत्र, शौर्य, लष्कर किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. नागरी क्षेत्रातील महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार सर्वोच्च असलेला आपल्या सर्वांना पाहावयास मिळतो. प्रश्न 30वा, या ठिकाणी 13 एप्रिल 1919 या वर्षी खालीलपैकी कोणती जी घटना आहे ती घडलेली आहे? दिवस लक्षात घ्या, 13 एप्रिल 1919. जालियनवाला बाग हत्याकांड, चौरी चौरा घटना, बारडोली सत्याग्रह किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. जालियनवाला बाग हत्याकांड जो आहे 13 एप्रिल 1919 या दिवशी या वर्षी विद्यार्थ्यांनो घडलेला होता. आता पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो विद्यार्थ्यांनो की 470 पेजेसचे PDF विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांना नक्कीच घ्यायचं आहे, कारण हे बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असल्या कारणास्तव. तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी काय करायचं आहे, या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे आणि 149चे पेमेंट जसेही होईल हे PDF विद्यार्थ्यांनो आपल्याला लगेचच्या लगेच तुमच्या स्मार्टफोनवर म्हणजेच ईमेलवर मिळून जाईल. तर सर्वांनी जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव तुम्ही जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब जर नसेल केलेले तर काय असते की एकदम फ्री असते, सबस्क्राईब करण्यासाठी कुठलाही शुल्क लागत नाही, एकदम फ्री असते. काय होईल सबस्क्राईब केल्याच्यानंतर, सबस्क्राईब केल्यामुळे विद्यार्थ्यांनो, तर जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर मिळून जावी, या कारणास्तव सबस्क्राईब करणे गरजेचे असते. सुपर क्लासला एक लाईक करून विद्यार्थ्यांनो तुमच्यातर्फे जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलच्या या सुपर क्लासला नक्कीच दाखवायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.